राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या आणि या निवडणुकीत अर्थातच भाजपा सगळ्यात मोठा पक्ष ठरला आहे. काही महापालिकांमध्ये भाजपला मित्रपक्षांची मदत घ्यावी लागली, तर प्रसंगी विरोधी गटाचा पाठिंबा मिळवण्याची तजवीजही करावी लागली. एकीकडे हे चित्र होतं, तर दुसरीकडे राज्यात एकीकडे लढलेले मित्रपक्षच स्थानिक पातळीवर एकमेकांच्या विरोधात गेलेले पाहायला मिळाले आणि ह्याच सत्ता स्थापनेसाठी विरोधी पक्षांनी देखील सत्ताधाऱ्यांना मदत केल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालं. त्याचं एक उदाहरण म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिका, जिथं मनसेनं शिवसेना शिंदे गटाला पाठिंबा दिला आणि या सगळ्या राजकीय नाट्याची महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे. एकीकडे महापौर पदाची सत्ता स्थापन करण्यासाठी हे सगळं राजकीय नाट्य रंगलेलं असतानाच महापौर पदाच्या आरक्षण सोडतीचा विषय देखील तितकाच चर्चेचा ठरला होता आणि आज अखेर महापौर पदासाठीची आरक्षण सोडत जाहीर झाली आणि हीच संपूर्ण यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता आणि आपण पाहताय Loksatta live. महापौर पदासाठीची आरक्षण सोडतीची प्रक्रिया आज मंत्रालयात पार पडली. नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली ही प्रक्रिया आज पार पडली. त्यानुसार सतरा महापालिकांमध्ये खुला प्रवर्ग, आठ मध्ये ओबीसी, तीन मध्ये अनुसूचित जाती आणि एक मध्ये अनुसूचित जमातीसाठी महापौर पद आरक्षित झालं आहे. तसंच पंधरा महानगरपालिकांमध्ये महिलांसाठी आरक्षण लागू करण्यात आलं आहे. आता या एकोणतीस महानगरपालिकांमध्ये कशा पद्धतीनं आरक्षण निश्चित करण्यात आलं आहे ते देखील पाहूयात. यामध्ये प्रमुख महानगरपालिकांचा जर विचार केला तर नवी मुंबईमध्ये खुला प्रवर्ग निश्चित करण्यात आला आहे, तोही महिलांसाठी. कल्याण डोंबिवलीमध्ये अनुसूचित जमाती एस टी, ठाण्यात अनुसूचित जमाती एस सी, मुंबईमध्ये खुला प्रवर्ग आहे तोही महिलांसाठी, पुण्यात खुला प्रवर्ग आहे, पिंपरी चिंचवडमध्ये खुला प्रवर्ग निश्चित झाला आहे, नागपूर नाशिकमध्ये देखील खुला प्रवर्ग आहे. यामध्ये नागपूरसाठी खुला प्रवर्ग हा महिलांसाठी आरक्षित झाला आहे, तर छत्रपती संभाजीनगर देखील खुला प्रवर्ग हा महिलांसाठी आरक्षित झाला आहे. जालना आणि लातूरमध्ये अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित झालाय. इचलकरंजी आणि पनवेलमध्ये ओबीसी साठी प्रवर्ग आरक्षित झाला आहे, तर अहिल्यानगर आणि अकोलामध्ये महिलांसाठी ओबीसी प्रवर्ग निश्चित झाला आहे. तर दुसरीकडे उल्हासनगर आणि कोल्हापूरमध्ये ओबीसी प्रवर्ग निश्चित झाला आहे. चंद्रपूर जळगावमध्ये ओबीसी महिला, भिवंडी निजामपूरमध्ये खुला प्रवर्ग, मालेगावमध्येही खुला प्रवर्ग निश्चित झाला आहे. मीरा भाईंदरमध्ये देखील खुला प्रवर्ग आहे, तर नांदेड आणि वाघाडमध्ये खुला प्रवर्ग हा महिलांसाठी निश्चित झाला आहे. परभणी, सांगली मिरज, वसई विरार आणि सोलापूरमध्ये देखील खुला प्रवर्ग निश्चित झाला आहे, तर धुळे आणि अमरावतीमध्ये खुला प्रवर्ग हा महिलांसाठी निश्चित झाला आहे. महापौर पदाच्या आरक्षण सोडतीची ही प्रक्रिया चक्राकार पद्धतीनं केली जाते. म्हणजेच याआधी ज्या महापालिकेमध्ये जे आरक्षण होतं ते वगळता इतर आरक्षणाची चिठ्ठी काढली जाते. दरम्यान आज जे आरक्षण जाहीर झालं त्यावरती ठाकरे गटानं आक्षेप घेतला आहे. ठरवून ही सोडत काढल्याचा आरोप ठाकरे गटाच्या नगरसेविका किशोरी पेडणेकर यांनी घेतला. त्यांनी या आरक्षण प्रक्रियेवरती देखील बहिष्कार टाकला.
अभी तक महिला ओबीसी नहीं हुई महिला ओबीसी झालेली नाही. हा ओबीसी नाही झालंय. दोन हजार एकोणीस, दोन हजार बावीस हे ओपन होतं. ओबीसी यायला पाहिजे होतं. ओबीसीवर अन्याय केलाच. तोपर्यंत निवडणूक व्हायच्या आधी शेड्यूल कास्ट किती असायला पाहिजे? आता त्यांनी नियम बनवला, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब तीन असायला पाहिजे मगच. म्हणजे तुम्ही जाणून बुजून शेड्यूल ट्राईबचे आमच्याकडे दोन उमेदवार आहे. तिथे तुमचा बृहन मुंबईमध्ये तिथे तुमचा हा नियम लागतो.
मुंबईत दोन आहेत.
याचा अर्थ लॉटरी ठरवून केली, म्हणून या संपूर्ण लॉटरी सिस्टम आणि त्यांचा असलेलं निवडणूक प्रक्रिया ह्याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
हे आरक्षण जाहीर झाल्यानंतर महापौर पदाची प्रक्रिया आता वेगानं सुरू होणार आहे. त्यामुळे या प्रक्रियेत आता कोणत्या नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर या संपूर्ण महापालिकेच्या निवडणुकीत केंद्रबिंदू राहिलेल्या मुंबई महापालिकेमध्ये कोण महापौर होणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि अशाच अधिक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, त्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा Loksatta live.